कुणीतरी येणार येणार ग हे गाणं आणि धनंजय माने इथेच राहतात का हा डायलॉग ऐकल्यावर आपल्याला आठवतात ते आपल्या सर्वांचे आवडते विनोदवीर लक्ष्मीकांत बेर्डे. नमस्कार मित्रांनो, मुक्तछंद या youtube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत एक काळ गाजवलेल्या लक्ष्मीकांत बेर्डे यांना आपण कधीही विसरू शकत नाही. लक्ष्मीकांत बेर्डे हे महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांच्या गळ्यातलं ताईत आहेत, जे अनेक पिढ्या कायम राहणार आहे. आज आपण या video मध्ये लक्ष्मीकांत बेर्डे यांची जीवन कहाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग video ला सुरुवात करूया. लक्ष्मीकांत पांडुरंग बेर्डे उर्फ लक्षा यांचा जन्म 26 ऑक्टोबर 1954 साली झाला. त्यांचं बालपण हे मुंबईतच गेलं. युनियन हायस्कूलमध्ये त्यांनी शालेय शिक्षण पूर्ण केलं, तर भवन्स कॉलेजमध्ये त्यांनी उच्च शिक्षण घेतले. त्यांना सुरुवातीपासूनच अभिनयाची आवड होती. नाटक, एकांकिका यामध्ये काम करायला त्यांना खूप आवडायचे. लक्ष्मीकांत बेर्डे सुरुवातीला 7 वर्षे साहित्य संघात कर्मचारी म्हणून नोकरी करत असताना नाटकामध्ये काम करत असत. लक्ष्मीकांत बेर्डे यांचे चुलत बंधू पुरुषोत्तम बेर्डे यांच्या टुरटूर नाटकांनी त्यांना पहिल्यांदा प्रसिद्धी मिळवून दिली. त्यानंतर त्यांनी शांतेचं कोर्ट चालू आहे, बिघडले स्वर्गाचे दार नाटकामध्ये काम केलं. या नाटकांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. लेक चालली सासरला हा त्यांचा पहिला सिनेमा होता. त्यानंतर त्यांचे अनेक चित्रपट हिट ठरले. धूमधडाका हा त्यांचा सिनेमा प्रचंड हिट्ट ठरला. प्रेम करूया खुल्लम खुल्ला, आम्ही दोघे राजाराणी, दे दणादण, गडबड गोंधळ अशी ही बनवाबनवी, एक गाडी बाकी अनाडी, बाळाचे बाप ब्रह्मचारी, भूताचा भाऊ, हमाल दे धमाल, प्रेम करूया खुल्लम खुल्ला, पोरांची धमाल बापाची कमाल, माझा छकुला, अफलातून, रंगप्रेमाचा, धडाकेबाज, आयत्या घरात घरोबा, शेजारी शेजारी, खतरनाक, झपाटलेला असे अनेक चित्रपट हिट ठरले आणि या सर्व चित्रपटामधील भूमिका प्रेक्षकांच्या मनावर कोरल्या गेल्या. झपाटलेला या चित्रपटामधील बोलक्या बाहुल्यांचा खेळ करणाऱ्या लक्ष्या ही त्यांची भूमिका विशेष गाजली. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी आपली विनोदशैली सर्वांना दाखवून दिली, ज्यामुळे ते रातोरात प्रसिद्ध झाले. बहुतेक चित्रपटामध्ये त्यांनी दिग्दर्शक अभिनेता महेश कोठारे यांच्याबरोबर आणि अभिनेता अशोक सराफ यांच्यासोबत काम केले होते.
लक्ष्मीकांत र्बेडे अशोक सराफ यांची जोडी भारतीय चित्रपटसृष्टीत सर्वात यशस्वी अभिनेता जोडी म्हणून ओळखली जाते. 1989 साली लक्ष्मीकांत र्बेडे यांनी सलमान खानबरोबर मैंने प्यार किया हा हिंदी चित्रपट केला. हा त्यांचा पहिला हिंदी चित्रपट होता. त्यांच्या इतर काही लोकप्रिय हिंदी चित्रपटामध्ये हम आपके है कौन, मेरे सपनों की रानी, आरज़ू, साजन, बेटा, 100 डेज, अनाड़ी, दिल का क्या कसूर, फूल और अंगार यांचा समावेश आहे. लक्ष्मीकांत र्बेडे यांनी दोन लग्ने केली होती. लक्ष्मीकांत र्बेडे यांचे पहिले लग्न रुही बेर्डे यांच्यासोबत झालं होतं. त्यांची पहिली भेट वेडी माणसं या नाटकाच्या दरम्यान झाली होती. मात्र ते नाटक फारसं चाललं नाही. त्यानंतर कशात काय लफड्यात पाय या नाटकात त्यांची पुन्हा भेट झाली. लक्ष्मीकांत र्बेडे यांनी रुही यांच्यासोबत कमाल माझ्या बायकोची या चित्रपटामध्ये काम केलं होते. त्यानंतर लक्ष्मीकांत र्बेडे यांनी रुही यांच्यासोबत 1983 साली लग्न केलं होतं. पण नंतर लक्ष्मीकांत र्बेडे प्रिया अरुण यांच्या प्रेमामध्ये पडले. या दरम्यान लग्नाच्या 15 वर्षानंतर म्हणजेच 5 एप्रिल 1998 रोजी रुही यांचं कॅन्सरच्या आजारानं निधन झालं. त्यानंतर लक्ष्मीकांत र्बेडे यांनी प्रिया यांच्याशी लग्न केलं. लक्ष्मीकांत र्बेडे आणि प्रिया बेर्डे यांना अभिनय व स्वानंदी ही दोन मुले आहेत. लक्ष्मीकांत र्बेडे आणि प्रिया बेर्डे या जोडीनं अनेक मराठी तसेच हिंदी चित्रपटामध्ये एकत्र काम केले होते. लक्ष्मीकांत र्बेडे यांनी त्यांचे स्वतःचे प्रोडक्शन हाऊस अभिनय आर्ट्स सुरू केले होते, ज्याचे नाव त्यांचा मुलगा अभिनय बेर्डे यांच्या नावावर होते. धूमधडाका या चित्रपटासाठी लक्ष्मीकांत र्बेडे यांना सर्वोत्कृष्ट मराठी अभिनेत्याचा फिल्मफेअर पुरस्कार मिळाला होता. 2004मध्ये प्रदर्शित झालेला पछाडलेला हा त्यांचा शेवटचा चित्रपट ठरला. 16 डिसेंबर 2004 रोजी मूत्रपिंडाच्या आजाराने वयाच्या 50व्या वर्षी मुंबईत त्यांचं अकाली निधन झालं. लक्ष्मीकांत र्बेडे आज जरी या जगात नसले तरी त्यांची पत्नी आणि मुलं त्यांचा अभिनयाचा वारसा पुढे नेत आहेत. त्यांचा मुलगा अभिनय बेर्डे आणि मुलगी स्वानंदी मराठी चित्रपटसृष्टीत काम करत आहेत. लक्ष्मीकांत र्बेडे यांच्या निधनाला इतकी वर्ष झाली असली तरी आपल्या सगळ्यांचं त्यांच्यावर असलेलं प्रेम कमी झालं नाही आहे आणि होणारही नाही. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मीकांत र्बेडे यांचा कोणता चित्रपट आवडतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन video मध्ये. धन्यवाद.